नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले सगळ्यांच्या आवडत्या चिंचा. आज मी या चिंचांना साफ वगैरे करून ठेवणार आहे. बघा इकडे खूप छान सुकलेले आहेत. चिंचा कुणाकुणाला आवडतात तिखट मीठ लावून ते कमेंट करून नक्की सांगा. आणि याची रेसिपीसुद्धा आमच्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. खूप चांगले त्या रेसिपीला म्हणजे सपोर्ट केलेला आहे लोकांनी, व्ह्यू चांगले आलेले आहेत, तुम्ही जाऊन बघा. आणि ज्यांना म्हणजे पोटाचे वगैरे विकार आहेत त्यासाठी ही रेसिपी खूप चांगली आहे. आणि चिंच ही शरीरासाठी थंड असते. मी चिंचा एक एक असं सोलत नाही बसणार, तुम्हाला एक ट्रिक म्हणजे पद्धत दाखवते कशा चिंचा सोलायच्या. माझ्याकडे एक प्लास्टिकची पिशवी आहे, ह्या पिशवीमध्ये ह्या चिंचा ओतायच्या आहेत. तर आमच्या गावी अशा चिंचा साफ केल्या जातात. इकडं बघू शकताय, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे सोलायला मदत होतात. वरची जे टल्फर आहे ते व्यवस्थित असं हे झालेलं आहे, निघायला जास्त मेहनत करायची काही गरज नाही. मी दाखवते याचा संपूर्ण व्हिडिओ, लास्टपर्यंत बघू शकताय. ज्या वेळेला आपण चिंच साफ करणार आहे, ह्याच ह्याचं वरचं टल्परे काढायचं आहे, ह्यांचे जे लाईनसुद्धा आहेत त्यासुद्धा काढायच्या आहेत, म्हणजे आपल्याला वर्षभर टिकू शकतात. आणि कशा टिकवायचे हे सुद्धा मी दाखवणार आहे. अशा व्यवस्थित सगळ्या साफ करून घ्यायच्या आहेत. इकडे बघू शकताय, चिंचा साफ करून झालेल्या आहेत. या इतका खूप छान सुकलेल्या पण आहेत त्या.
चिंचा दोन दिवस सुकून झालेले आहेत उन्हामध्ये. आता त्याच्यामध्ये ज्या बिया असतात ते काढायचे दाखवते. अशी जड वस्तू काहीतरी घ्यायची आहे, जमिनीवरती चिंचा ठेवायच्या, ह्या आपोआप अशा फुटतात. कारण ह्याच्यामध्ये जर बी राहिली तर ह्या वर्षभर नाही टिकत, कारण कीड लागू शकते. हे बघा, दुकानामध्ये पण अशाच देतात. आणि या बियांचं सांगते तुम्हाला एक वैशिष्ट्य, जी बाळगुट्टी असते त्यामध्ये पण असतात हे बी. आणि पावसाच्या दिवसामध्ये हे कोकणातले लोक भाजून शेताकडे घेऊन जातात, थंडी वाजत नाही म्हणून. इकडे बी काढलेले आहेत सारे. आमच्याकडे याला चिंचोके म्हणतात, तुमच्याकडे हे मीठ आहे, याच्यामध्ये असं मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं म्हणजे वर्षभर हे चिंच टिकून राहते व्यवस्थित. असे गोळे बांधायचे आणि जेव्हा आपल्याला गरज लागते तेव्हा एक एक गोळा घ्यायचा. हे बघा, असा मस्तपैकी गोळा बनवलेला आहे. असे गोळे बनवायचे आणि आपल्याला एका प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवायचे. वर्षभर टिकतात मीठ घातलेले गोळे.